नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, MA first इयरचा NEPचा जो फर्स्ट पेपर आहे, इंडियन पॉलिटिकल थॉट्स, हा चौथा पेपर आहे आणि या पेपरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये काही नवीन प्रश्न थोड्या नव्या घाटीमध्ये विचारलेले होते आणि विद्यार्थी त्या प्रश्नाच्या अनुषंगाने कशा पद्धतीने उत्तरं लिहावीत यासाठी गोंधळलेली आहेत. यामध्ये पहिला प्रश्न आहे NEPच्या यामध्ये की पहिला प्रश्न आहे शॉर्ट नोट्स किंवा टिपा लिहा. त्यामध्ये 5 पैकी 5 लिहायचे, तो कंपल्सरी आहे. 20 मार्काचा प्रश्न आहे, पण त्याला प्रत्येक प्रश्नाला 4 मार्क मिळत असतात, त्यामुळं तो एवढा महत्त्वाचा नाही, तो सगळ्यात शेवटी लिहिला तरी चालतो आणि याच्यातलं एखादं बीट राहिलं तरी फारसा फरक पडत नाही. पण यामध्ये सूचना काय आहे, 2 ते 6 या प्रश्नांपैकी 3 प्रश्न सोडवा असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हे 3 प्रश्न सोडवले तर 60 मार्काची प्रश्नपत्रिका होते आणि राहिलेले 20 मार्क. त्याच्यामुळं पहिला प्रश्न हा जरी पहिला असला तर तो प्राधान्याने आपण शेवटी सोडला पाहिजे किंवा समोर एक 4 पेज सोडून देऊन नंतर तो लिहिला पाहिजे. आता पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न आहे महात्मा गांधीजींच्या विचाराची वर्तमानकालीन प्रस्तुतीची चर्चा करा असं म्हटलेलं आहे. आता थोडक्यात उत्तरे लिहामध्ये संपूर्ण क्रांती आहे जेपीची, संसदीय लोकशाही आहे पंडित नेहरूंची, अहिंसा आहे MK गांधींची, त्याच्यानंतर राष्ट्रवाद आहे महात्मा फुल्यांचा, फुल्यांचा राष्ट्रवाद विचारलेला आहे. आणि मग तिसरी संकल्पना, शेवटची संकल्पना आहे स्टेट सोशलिझम, राज्य समाजवाद, डॉक्टर BR आंबेडकरांचा. तो स्टेट अँड मायनॉरिटीजमध्ये आलेला आहे. तो जर आपण अभ्यासला असेल तर आपल्याला लिहिता येईल, पण हा प्रश्न सगळ्यात शेवटी आपण घेऊ. पहिला प्रश्न आहे महात्मा गांधीजींच्या विचाराची वर्तमानकालीन प्रस्तुता. हा प्रश्न सातत्याने रिपीट झालेला आहे, त्यामुळे गांधी विचाराची प्रस्तुता तुम्हाला लिहिता येईल. तिसरा प्रश्न आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या कृषीविषयक विचारावर प्रकाश टाका. आता हा प्रश्न थोडासा विद्यार्थ्यांना लिहिता न येणारा आहे, म्हणून हा प्रश्न आपण लक्षात घेऊ. मित्र हो, या प्रश्नाचं उत्तर कसं लिहिलं पाहिजे? 20 मार्काचा प्रश्न आहे. प्रस्तावना केली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर यांनी शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सखोल विचार मांडलेले आहेत. त्यांनी कृषी व्यवस्थेतील समस्या, शेतकऱ्यांची स्थिती आणि सुधारणा कशा असाव्यात याबद्दल स्पष्ट भूमिका घेतलेली होती. त्यांची ती कृषीविषयक भूमिका जी आहे ती खालीलप्रमाणे आहे. बाबासाहेब आंबेडकर हे नुसतंच राष्ट्राचा विचारच करत होते असं नाही, ते घटनेचे शिल्पकार आहेत असं नाही, तर त्यांनी कृषी प्रश्नांवर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा मूलभूत चिंतन मांडलेलं आहे. आणि मग हे चिंतन कशा पद्धतीने मांडलं त्यांनी? मग नदीजोड प्रकल्प मांडलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या स्थितीवर जसं महात्मा फुल्यांनी शेतकऱ्याचा आसूड लिहिला, तसं बाबासाहेबांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विचार मांडलेली आहेत. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांचे शेतीविषयक विचार असं सब टायटल टाकून आपण लिहायला सुरुवात केली पाहिजे. शेतकरी म्हणजे स्वतःचा गुलाम. आपल्याकडे शेती ही भावनिक पद्धतीने केली जाते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणत की शेतकरी हा स्वतःच्या जमिनीवर मालक किंवा स्वतःच्या जमिनीचा मालक जरी असला तरी तो काम करणारा गुलाम आहे. त्यांनी सांगितले की शेतकरी स्वतःची जमीन असतानाही तो आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र नाही, कारण त्याच्याकडे पूरक साधने नाहीत आणि तो कर्ज बाजारामध्ये अडकलेला आहे. प्रत्येक गावामध्ये सावकारांची मोठमोठी टोळी आहे आणि ही सावकारी ही गळफास घालत असते शेतकऱ्यांना आणि शेतकरी त्या गळफासाला बळी पडतो आणि तो शेतात कष्ट करतो आणि सावकार आयत्या व्याजावर गब्बर होत असतो. आणि म्हणून ही जी प्रथा आहे ही रोखली पाहिजे आणि यासाठी म्हणून बाबासाहेबांनी ही भूमिका मांडली आणि ती घटनेमध्ये देखील आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आपल्याला दुसरा मुद्दा असा घेता येतो की एकट्या शेतकऱ्याची स्थिती म्हणजे तोट्याचा व्यवहार आणि म्हणून बाबासाहेबांनी सामूहिक शेतीवर भर दिला. आंबेडकरांनी सूचित केले की छोट्या शेतकऱ्यांच्या एकट्या शेतीतून उत्पादन खर्च जास्त येतो आणि नफा कमी मिळतो, म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे तर त्यांनी सामूहिक शेती केली पाहिजे. सहकार योजनेने कोऑपरेटिव्ह फार्मिंग त्यांनी समर्थन केलेलं आहे. आणि ही कोऑपरेटिव्ह फार्मिंग काय आहे बाबासाहेबांची हे जर आपण लक्षात घेतली तर बाबासाहेबांनी किती मोठा कृषीचा विचार केला होता हे आपल्या लक्षात येते. म्हणजे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सामूहिक शेती करावी, ज्याला आपण गट शेती असं म्हणतो, आणि ते धोरण अलीकडं कलेक्टर थ्रू राबवले जाते. कलेक्टर अशा गटांना बोलवतात, त्यांची बचत गट तयार करतात, त्या गटाला फार अल्पशा व्याजामध्ये पैसे देतात, शेतीसाठी अवजारं देतात आणि साधनं देऊन त्यांच्याकडून अधिक चांगल्या नफ्यामध्ये शेती करता येईल असा तो भाग आहे. पण शेतकरी ते करत नाही. त्याच्यानंतर आपला तिसरा मुद्दा हा घेता येतो बाबासाहेबांनी सुचवलेला भूसुधारणा आणि भूमिहीन शेतकऱ्यांचे हक्क. डॉक्टर आंबेडकर यांनी भूधारणा कायद्याचं समर्थन केलं. त्यांनी सांगितलं की जे शेतकरी शेती करतात त्यांना जमिनीचे मालकत्व मिळाले पाहिजे, ज्याला आपण कुळ कायदा असं म्हणतो. सिलिंग ऍक्ट, कुळ कायदा हे बाबासाहेबांच्या धोरणातून आलेली आहे. जमिनीचा न्याय्य वाटा मिळाल्याशिवाय शेतकऱ्यांचं खरं कल्याण होणार नाही अशी ही भूमिका आहे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आपल्याला घेता येतो की कृषीवर अवलंबून अर्थव्यवस्था ही कमकुवत होत असते. डॉक्टर आंबेडकर यांच्या मते केवळ कृषीवर आधारित अर्थव्यवस्था टिकाऊ नाही. त्यांनी औद्योगिकरणावर भर दिला, जेणेकरून लोकांना शेतीच्या बाहेर रोजगाराच्या संधी मिळाव्यात आणि कृषीवरील ताण कमी व्हावा. शेतीमध्ये मजुरी मिळाली तरच पोट भरते असं नाही, तर शेती आहे तोपर्यंत शेती, बाकी हे उद्योगधंद्यांवर जर आपण भर दिला तर शेतीवरचा ताण कमी होतो असा विचार त्यांनी मांडला. त्यानंतर पाचवा मुद्दा आपल्याला घेता येतो तो म्हणजे शेतकऱ्यांच्या शिक्षणाची गरज. त्यांनी शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचं ज्ञान देण्यावर भर दिलेला आहे. शिक्षण, वैज्ञानिक शेती आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर केल्याशिवाय शेतीमध्ये प्रगती होणार नाही.
असं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेलं आहे. आणि त्यामुळं मग अशा पद्धतीने एक 5 मुद्द्याच्या आधारे आपण 20 मार्काच्या प्रश्नाच्या उत्तराचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर मग समारोप लिहिलं पाहिजे की डॉक्टर आंबेडकर यांनी सांगितलं की भारतातील शेती ही तुकड्या तुकड्यात विखुरलेली आहे आणि त्यामुळे उत्पादन कमी होते. या समस्येवर उपाय म्हणजे शेतीचं एकत्रीकरण आणि सहकारी शेतीचा मार्ग, ज्याला आपण स्टेट सोशलिझम असं म्हणतो, तो स्टेट अँड मायनॉरिटी बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला आहे. Small holding in India and three remainders असं त्यांनी 1918ला लेखच लिहिलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही सगळी मांडणी केलेली आपल्याला पाहायला मिळते, याचा आपण उल्लेख केला पाहिजे. आणि म्हणून मग एकत्रित शेती, सामूहिक शेती हा शेतकऱ्याच्या सुधारणेचा उपाय आहे. आणि बाबासाहेबांनी सिंचनाचा प्रकल्प वाढले पाहिजेत, सिंचनाखाली शेती आली पाहिजे यासाठी भर दिला आणि नदीजोड प्रकल्प मांडला, जो अद्यापही भारत सरकारने लक्ष दिलेलं नाही. मोठी धरणं, ज्या धरणांना बारमाही नद्या वाहतात आणि ते समुद्रात जाऊन बंगालच्या सागरामध्ये मिळतात, पण इकडं आपण पाण्याअभावी सिंचन थांबते, अनेक नद्या ह्या कोरड्या पडलेल्या असतात. त्या हिमालयातून निघणाऱ्या नद्या जर भारतातल्या अन्य नद्यांना जोडल्या तर पूर्ण देशभरामध्ये बारमाही सिंचन लागू करता येते. हा अत्यंत मूलगामी विचार बाबासाहेबांनी मांडलेला होता, तो आपण यामध्ये लिहायला पाहिजे होता. आता आपण काय लिहिलात काय नाही तुम्हाला माहिती. तर मित्र हो, अशा पद्धतीने आपण एक एक प्रश्न पाहिला पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे महात्मा फुले यांचे राज्यविषयक विचार स्पष्ट करा. आता हाही विद्यार्थ्यांना महात्मा फुले म्हटले की आपल्याला शिक्षण आणि शेतकऱ्याचा आसूड गुलामगिरी ह्या गोष्टी माहीत आहेत, पण त्यांनी राज्याविषयी काय भूमिका घेतली तर त्यांचं समतेचं जे तत्व आहे, त्यांचं सोशल जस्टिसचं जे तत्व आहे, ही त्यांची राज्याविषयीची भूमिका आहे, ही आपल्याला स्पष्ट करता आली पाहिजे. तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ पाहू. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.